shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. धुलिवंदनच्या आदल्या दिवशी होलिका दहन केले जाते. होलिका दहन किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर होलिका दहन होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत dhulivandan साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटाने सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटाने समाप्त होईल. होलिका दहनाच्या वेळीस काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आता holashtak चालू आहे आणि होळीपर्यंत जर आपल्याला आपल्या घरामध्ये हे तीन जीव दिसले तर समजून जायचं तुमच्यावर माता लक्ष्मीची अखंड कृपा ही झालेली आहे. तुम्ही केलेली सेवा जी आहे ती माता लक्ष्मीपर्यंत पोचलेली आहे आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपला भाग्योदय हा होणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे जी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे की ते कोणते जीव आहेत जे आपल्या घरामध्ये दिसल्यामुळे आपल्याला हे संकेत मिळतात. अतिशय शुभ असे हे संकेत आहेत. त्याबद्दल महत्त्वाची आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद यांची ती कथा आपल्याला आठवते. बहिणीला म्हणजेच होलिकाला जिला अग्नीपासून वर प्राप्त होता तिला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत प्रज्वलित करण्यास सांगितली आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. होलिका दहनाच्या वेळेस काही व्यक्ती काही गोष्टी होलिकात अर्पण करतात आपण पाहतो. ते का करतात तर त्या व्यक्तींच्या आयुष्यात असलेली आर्थिक नकारात्मकता किंवा पैशांच्या जर त्यांना अडचणी असतील तर त्या दूर होण्याकरता आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते.
होळी पोर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपासना करण्यासाठी अतिशय उत्तम मानली जाते. तर चला जाणून घेऊया ते कोणते संकेत आहेत किंवा ते कोणते जीव आहेत जे आपल्याला आपल्या घरामध्ये दिसल्यामुळे आपल्याला असा संकेत मिळतो की माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये झालेलं आहे. जर तुम्हाला होळीच्या अगोदर किंवा होळीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये काळ्या मुंग्या आलेल्या दिसत असतील तर समजून जायचं आहे की तुम्हाला माता लक्ष्मीचं आगमन हे तुमच्या घरामध्ये झालेलं आहे, कारण काळ्या मुंग्यांना माता लक्ष्मीचं प्रतीक देखील मानलं जातं. त्याचा अर्थ असा सुद्धा होतो की आपली जी पण रखडलेली कामं आहेत की आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. बऱ्याचदा आपल्याला स्वप्न देखील पडतात आणि स्वप्नामध्ये जर आपल्याला बीळ दिसलं आणि त्यामध्ये साप दिसत असेल तर असं समजून जायचं आहे की तुमच्या घरामध्ये धन येणार आहे. अतिशय शुभ असं हे स्वप्न मानलं जातं. त्याचबरोबर जर तुमच्या घराच्या अवतीभोवती तुम्हाला घुबड दिसायला लागलं तरीसुद्धा समजून जायचं की तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. बऱ्याच जणांना असं समज गैरसमज आहे की घुबड पाहणं अशुभ मानलं जातं, पण तुम्हाला एक सांगून देते, घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन आहे आणि जर तुम्हाला अचानक घुबड दिसायला लागलं तर असं समजून जायचं आहे की तुमच्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत. त्याचबरोबर माता लक्ष्मीचं आगमन हे तुमच्या घरामध्ये होणार आहे. त्याचबरोबर जर होळीच्या दिवशी किंवा होळी येण्याच्या अगोदर जर तुमच्या घरासमोर सफेद गाय येऊन हंबरडा फोडू लागली तर ते देवी लक्ष्मीचा वास असल्याचे संकेत आहे. त्या टायमाला तुम्हाला आवर्जून गाईला गूळ आणि पोळी खायला द्यायची आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. जर ही गोसेवा आपण त्यावेळी केली तर आपल्यावर अखंड लक्ष्मीची कृपाही होणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे एरवी तुम्हाला चिमण्या दिसत नसतील, पण अचानक तुमच्या अंगणामध्ये, खिडकीमध्ये किंवा दारामध्ये येऊन चिमण्या भरपूर प्रमाणामध्ये चिवचिवाट करायला लागल्या तर त्यास तो संकेतसुद्धा अतिशय शुभ मानला जातो. त्यांना आवर्जून तुम्ही दाणे आणि पाणी प्यायला द्या. ही सेवा जरी तुम्ही केली तर त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी तुमच्यावर अतिशय प्रसन्न होते. तर हे जे जीव आहेत जर होळी येण्याच्या अगोदर किंवा होळीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये दिसले किंवा अवतीभोवती दिसले तर समजून जायचं आहे तुम्ही केलेली सेवा जी आहे ती माता लक्ष्मीपर्यंत पोचलेली आहे आणि तुमच्या घरावर माता लक्ष्मीची कृपा ही झालेली आहे. माता लक्ष्मीचं आगमन हे तुमच्या घरामध्ये होणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे जी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दिली आहे आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाला ह्याची माहिती मिळेल. हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.